नमस्कार. जशी दर मैलावर भाषा बदलते तसेच पदार्थ बनवण्याच्या पद्धती आणि त्यांची नावंही बदलतात. पदार्थ तोच असतो पण चव मात्र वेगळी असते. तर अशीच एक वेगळ्या चवीची आणि वेगळ्या मसाल्याची chicken biryani आज आपण बनवतोय. चला सुरुवात करूया. त्यासाठी आपण मसाले भाजायचे आहेत. मसाल्यासाठी 1 छोटा चमचा शहाजिरं, 1 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची, 10-12 काळे मिरे, 5-6 लवंग, 2-3 चक्रफूल, 2 इंच दालचिनी आणि 1 जायपत्री घेतली आहे. आणि हे मंद गॅसवर फक्त आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप लालसर भाजायचं नाही. आणि हे गार करून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे छान पावडर तयार होते. आता दुसरा मसाला तयार करूया. त्याच मिक्सरच्या भांड्यात 20 ते 25 पुदिन्याची पानं घ्यायची, 10-12 कढीपत्त्याची पानं, मुठभर कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या तुमच्या चवीप्रमाणे, 1 चमचा धणे घ्यायचे, कच्चा धणं घ्यायचे, 1 चमचा जिरं घ्यायचे, 1 छोटा चमचा जिरं आणि 1 मोठा चमचा किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. आणि हे वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटायचं किंवा पाणी टाकून वाटलं तरीसुद्धा चालेल. मी हे वाटण पाणी न टाकताच वाटून घेतलं आहे, जरा जाडच आहे बघताय तुम्ही. आता आपण इकडे पॅन ठेवला आहे तापायला आणि भरपूर तेल टाकायचं आहे याच्यात. आणि आपल्याला आता 3 ते 4 कांदे इथं मी घेतलेले आहेत, जास्तही तुम्ही घेऊ शकता. आणि हे कांदे उभे चिरायचे आणि पातळ चिरायचे आहे, पातळ काप करायचे अगदी. आणि असा कांदा हलवत जायचा आणि मोकळा करून घ्यायचा. कांदा मोकळा झाला की मग तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलायला लागला आहे आता, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा कांदा भाजला आहे आता आपला. हे असं तेल बाजूला करून काढून घ्यायचं आणि हे तेल आपण परत भाजीलाच वापरायचं आहे राहिलेलं. कांदा बाजूला ठेवून द्यायचा. आता आपण जे मसाले तयार केले ते किती वापरायचे आणि केव्हा वापरायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमची रेसिपी कुठेही चुकणार नाही. आता आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यात आपण जे हिरवं वाटण तयार केलं आहे ते 1 मोठा चमचा भरून टाकायचं आहे. त्याच्यातच आपण बाकीचे मसालेही टाकूया. अर्धा मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकल्या आहे आणि जे गरम मसाल्याचं पावडर जे बनवली आपण ती टाकली आहे 1 मोठा चमचा भरून आणि 2-3 चमचे दही टाकायचं आहे. त्याचप्रमाणे 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट आणि जो कांदा आपण भाजून घेतला आहे ना तो अर्धा टाकायचा आहे याच्यात आणि अर्धा बाजूला ठेवायचा, तो नंतर लागेल आपल्याला. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जे तेल त्यातलं उरलं होतं ना, कांदा तळलं आहे त्यातलं, तर ते तेल अर्धं टाकायचं, ते सुद्धा बाजूला ठेवायचं, तेही आपण पुढे वापरून घेऊ. आता हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं हे मसाले सर्व याला व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि हे मॅरिनेशन आपल्याला मॅरिनेट करून 1 ते 1.5 तास किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर 2 तासही ठेवू शकता, वेळ नसेल तर अर्धा तास तरी ठेवा.
जास्त वेळ यासाठी ठेवायचं की ते छान मसाले आतपर्यंत मुरले ना की चिकन खूप चविष्ट लागतं मग खाताना. त्यासाठी थोडं जास्त वेळ त्याला मुरायला ठेवायचं. असं झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे तांदूळ बघूया किती घ्यायचा आहे. 1 वाटी घेतला आहे आधी आणि दुसरा वाटी म्हणजे 2 वाटी आपण बासमती अख्खा तांदूळ घेतला आहे. अर्धा किलोपेक्षा थोडा कमी आहे, 350 ग्रॅम असेल जवळपास एवढा तांदूळ आहे हा. आणि हा व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि फक्त तांदूळ बुडेल एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. फक्त तो भिजला पाहिजे थोडासा किंचित, पूर्ण खूप जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं वरपर्यंत येईल पाणी एवढं बुडेपर्यंत पाणी टाकायचं आणि ठेवून द्यायचं. आता आपण इकडे घरचं साजूक तूप घेतलं आहे 2 मोठे चमचे आणि त्याचबरोबर थोडंसं तेलही वापरतोय आपण, किंवा तुम्ही नुसत्या तुपातसुद्धा बिर्याणी बनवू शकता किंवा नुसत्या तेलातही बनवू शकता. तुपामुळे बिर्याणीला टेस्ट खूप छान येतो. आता इथे 1 छोटा चमचा शहाजिरं टाकलं आहे. ते थोडंसं तडतडलं की मग त्याच्याबरोबर आपण 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्या आणि 1 मोठा कांदा बारीक चिरून उभा चिरून टाकला आहे. तुम्ही इथे 2 ते 3 कांदेसुद्धा टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आता बिर्याणी बनवताना कोणताही मसाला, यात जेवढे मसाले टाकले आहे आपण त्यातला कोणताही मसाला स्किप करू नका, म्हणजे बिर्याणी खूप छान चविष्ट तयार होईल तुमची. आता इथे आपण खडे मसाले टाकले आहेत, त्यात 2-3 लवंगा, 7-8 काळे मिरे, 2 हिरव्या वेलच्या, 1 चक्रफूल आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा होता. त्याचबरोबर 2-3 तमालपत्र टाकले आहेत आणि हे 2 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं. त्याचबरोबर आपण येथे 1 छोटा चमचा हळद टाकली आहे. त्याचबरोबर अर्धा मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि हे भाजून घ्यायचं. बरोबर आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ना, त्या 1 छोटा चमचा भरून टाकायचा आहे इथे. चमचा किंवा थोडा जास्त टाकला तरीसुद्धा चालेल. छान चव येते या मसाल्याची. बिर्याणी कोणतीही तुम्ही व्हेज नॉनव्हेज बिर्याणी बनवाल तेव्हा हा मसाला नक्की वापरा. तुम्हाला यात बिर्याणी मसाला जो आपण रेडीमेड आणतो ना तो आणायची गरज लागणार नाही. खूप छान चव याची, मस्त लागतो अगदी. आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकून दिलं आहे आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि हे झाकून शिजवायचं आहे 5-1 मिनिटं तरी. तोपर्यंत आपण इकडे पाणी तापायला ठेवूया. 5 वाट्या म्हणजे आपण 2 वाट्या तांदूळ घेतला आहे ना, तर त्यासाठी इकडे मी 5 वाट्या पाणी तापून घेते. म्हणजे कमी जास्त आपल्याला तसं तांदळावर ते डिपेंड आहे की पाणी किती लागेल. म्हणजे तांदूळ जुना असेल तर थोडं पाणी जास्त लागेल किंवा नवीन असेल तर थोडं कमी लागेल. तर आपण हे असं पाणी तापून घेऊया. बिर्याणी बनवताना कोणतीही घाई करू नका, अगदी वेळ घेऊन बनवा, म्हणजे छान चविष्ट मस्त बिर्याणी तयार होते. आता इथे तुम्ही अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ असंही प्रमाण वापरू शकता. 5-6 मिनिटं आपण हे शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता याला तेल सुटलंय त्याचंच, अजिबात आपण पाणी टाकलं नव्हतं. आता इथे एक मोठा चमचा धणेपूड टाकली आहे, एक छोटा चमचा लाल तिखट पावडर आणि एक मोठा चमचा चिकन मसाला टाकला आणि एक छोटा चमचा जे आपण पावडर बनवली ना गरम मसाल्याची ती टाकली आहे. आणि तळलेला जो कांदा उरला होता ना तो सुद्धा टाकून द्यायचा आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटं मिक्स करायचं अगदी. आता हे आपण जे मॅरिनेट केलेलं बाऊल होता ना तो धुवून टाकला मी त्याच्यात आणि हे पाणी अगदी कडकडीत तापून घेतलेलं पाणी आहे. हे आपण 4 वाट्या पाणी याच्यात टाकायचं, वाटीभर पाणी बाजूला ठेवलं आहे, पूर्ण नाही टाकलं, 5 वाट्या होतं ते, तर त्यातलं 4 वाट्या पाणी आपण यात टाकून दिलं आहे. आता मी इथे गरम पाणीच टाकलं आहे, त्यामुळे मी लगेचच इथे तांदूळ टाकून देणार आहे. तुम्ही जर थंड पाणी टाकत असाल तर पाण्याला उकळी आल्याशिवाय टाकू नका आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तांदूळ छान भिजला आहे आपला, बघू शकता तुम्ही, त्याचा रंगही बदलला, पांढरा झाला आहे तो. आता आपण हे पूर्ण टाकून द्यायचं आहे आणि एकदा हलवून घ्यायचं. आणि हे आधी गॅस मोठा ठेवायचा, फुल ठेवायचा एक उकळी येईपर्यंत, आणि त्यानंतर गॅस कमी करायचा आहे, मीडियम गॅस करायचा आणि झाकून ठेवायचा आहे. आणि त्याच्यावर आपण त्या वरच्या प्लेटमध्ये जे उरलेलं एक वाटी पाणी होतं ना ते टाकून द्यायचं, म्हणजे गरज वाटली तर आपण हे पाणी त्यातच टाकणार. आता इथे तुम्ही बघू शकताय शिजत आलाय आपला भात, जवळपास बिर्याणी शिजत आली आहे, छान लांब झाला आहे भात मस्त आणि सुगंध तर अप्रतिम येतोय अगदी. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि अलगद हाताने हलवायचं हे, म्हणजे तुटला नाही पाहिजे भात म्हणून. मला तर ताज्या बिर्याणीपेक्षा शिळी झालेली बिर्याणी अधिक आवडते. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो मसाला सगळा मुरलेला असतो ना त्यात, तेव्हा तर आ हा हा एवढी अप्रतिम लागते की नाही. आता ह्या पाण्याची काही गरज नाही, जवळपास पूर्ण शिजलंच आहे हे, ते पाणी फेकून दिलं. आता हे अजून 2 मिनटं थोडंसं पाणी आटू देऊ आपण. पाणी आटलं आहे आता याचं पूर्ण, किंचित पाणी राहिलेलं आहे. तर आपण आता इथे याला फॉईलने पूर्ण पातेलं घट्ट पॅक करून घ्यायचं. सर्व बाजूंनी एकदम छान व्यवस्थित पॅक करायचं आहे. हे गरम आहे, जरा काळजीपूर्वक करा. असं छान व्यवस्थित खालून दाबून घ्यायचं, म्हणजे कुठूनही त्याची हवा वगैरे त्यातला जो एअर आहे तो निघणार नाही. आणि असं झाकून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर वजनासाठी तुम्ही काही खलबत्ता वगैरे असेल तर तोही ठेवू शकता. हे बघा आता शिजली आहे. आता इथं वाढून घेते. वाढत असतानाच लाईट गेली मध्ये, त्यामुळे जरा तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, पण खूप छान मोकळा झाला आहे भात आणि चिकनही मस्त शिजलंय. कांदा लिंबू बरोबर सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.